जय महाराष्ट्र सर्वांना. मी सौ Reshma Tapase, मनसे राज्य उपाध्यक्ष. आज आपल्यासमोर येण्याचं कारण की मिराभाईंदर शहर हे असं शहर आहे की जे सातत्याने काही ना काही कारणाने कायम चर्चेमध्ये असतं. मग विषय राजकीय असो किंवा सामाजिक असो, सातत्याने कुठल्या ना कुठल्या विषयाच्या माध्यमातून तो चर्चेत असतो. आत्ताचा जो महत्त्वाचा विषय जो आहे तो गेल्या पाच सहा दिवसापासून जो चर्चेत आहे तो म्हणजे भाईंदर पश्चिम उत्तन येथे होणारा कत्तलखाना. आता या कत्तलखान्याचा विषय असा आहे की आमच्या आमचे जे आयुक्त आहेत, मिरा भाईंदरचे आयुक्त, जे प्रशासक म्हणून इथे काम करतात, आता त्यांच्या कामाच्या बाबतीत जर म्हणायचं गेलं ना, म्हणावं लागेल की पावसाळा सगळा संपून गेला तरी रस्त्यांची सगळी कामं अर्धवट पडलेली आहेत. त्या कामांकडे लक्ष नाही आहे. ते कामं पूर्ण करायचे सोडून ते वेगळे वेगळे टेंडर काढतायत. जसं की हा कत्तलखाना चाळीस करोडचा हा टेंडर आहे आणि हे टेंडर त्यांनी काढलं, उत्तनला कत्तलखाना करायचा. बरं, कत्तलखाना कोणाला हवा आहे? आधी तुम्ही इथल्या जनतेला तर विचारा. जी जनता उत्तनमध्ये राहते किंवा मीरा भाईंदरची जी जनता आहे त्यांना विचारा की त्यांना कत्तलखाना इथे हवा आहे का? तुम्ही कशाला एक एक विकासाच्या नावाखाली एक एक गोष्टी तुम्ही लादताय आमच्यावरती? जर आयुक्त प्रशासक जे आहेत संजय काटकर, त्यांना स्वतःवरती जास्तच आत्मविश्वास झालेला दिसतोय की ते जे निर्णय घेतील तो तसाच पुढे चालू राहणार आहे असं त्यांना कुठेतरी भ्रम झालेला आहे. आता हा कत्तलखान्याचा जेव्हा बातमी जेव्हा बाहेर पडली, हा टेंडर जेव्हा मंजूर झाला, त्याच्यावरती इकडचे जे आजी माजी आमदार आहेत त्यांचे व्हिडिओज येत आहेत गेल्या दोन तीन दिवसांपासून. एक जण म्हणतोय मी मनपाच्या गच्चीवरून उडी मारेन, कत्तलखाना नाही हटवला तर मी जीव देईन, मेरे मरने के बाद जो करना है करो. जे स्थानिक आमदार आहे ती बोलते की मला मी ह्याच्यावरती लेटर टाकलेलं आहे, कत्तलखाना होणार नाही म्हणून. एक गोष्ट जी मला पण कळते की स्थानिक आमदार अजून आहेत इथे. वन फोर्टी फाय ज्या क्षेत्रामध्ये हा कत्तलखाना खा सुरू होणार आहे त्या वन फोर्टी फायच्या विधानसभा विधानसभेच्या ज्या आमदार आहेत त्या इकडच्या स्थानिक गीता जैन मॅडम आहेत आणि त्यांना मला वाटते सुरुवातीपासून हे टेंडर मंजूर होईपर्यंत सगळी कल्पना असावी, कारण त्यांना विचारात घेतल्याशिवाय मला वाटत नाही की आयुक्त काटकर साहेब असा कुठला टेंडर काढतील. बरं, ते टेंडर काढल्याच्या नंतर ह्याच्यावरती बराच वादंग उठल्याच्या नंतर आज जैन मॅडम कमिशनरला भेटल्या आणि आज त्यांनी ते लेटर दिलं की आमचा विरोध आहे. त्याच्या आधी दिलं की नाही ते मला माहिती नाही, पण आज ते मीडियाच्या समोर आलं आणि तेव्हा काटकर साहेब बोलले की नाही, मी तो डी पी प्लॅन जर तयार नसेल तर मी ते टेंडर रद्द करेन.
पण डी पी प्लॅन तयार असो नाही तर नसो, पण कत्तलखाना कुणाला हवाय का तिकडे? असं नाही की याच्या आधी मांसमच्छी खाणारी लोकं इथे नव्हती असं नाही, आहेत, पण कत्तलखाना इथे हवाय का हे आधी विचारा ना. आयुक्त येतात आणि जातात, पण जाताना मिराभाईंदरची वाट लावूनच जायला पाहिजे का? तर मला असं वाटतं हा विषय खूप गंभीर आहे. दुसरी गोष्ट या अनुषंगाने म्हणेन की जेवढे पण आमदार जे इथे झालेले आहेत, माजी आमदार असो नाहीतर आत्ताचे स्थानिक आमदार असो, मिराभाईंदर हे महाराष्ट्रामध्ये आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये येतं आणि आत्ताच सगळ्यांनी ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि असं असताना अगदी पूर्वीपासूनही आणि आत्ताही हे जे आमदार आहेत किंवा इकडचे माजी नगरसेवक असतील, यांना मराठीचा विसर पडलाय की आपण कुठल्या क्षेत्रातून आमदार म्हणून निवडून आलेलो आहे. खेदाची गोष्ट ही आहे की पत्रकारसुद्धा हिंदीमध्ये त्यांना विचारतात आणि ते सुद्धा बाईट आपली जे त्यांचं मत आहे ते हिंदीमध्ये बोलतात. तर मला असं वाटतंय की अनुषंगाने हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण आपल्या भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असताना हे जे आमदार मराठी क्षेत्रातून महाराष्ट्रातून निवडून येतात आणि असं निवडून आल्याच्या नंतर त्यांना पहिली भाषा जी बंधनकारक असायला पाहिजे ती म्हणजे इथली मराठी, आणि ती भाषा ते विसरतात आणि हिंदीमध्ये जे काय मत मांडायचं ते हिंदीमध्ये. असं का मला समजत नाही की असं का? याच्यावरती सरकारने त्यांना बंधनकारक केलं पाहिजे. तुमच्या शासकीय ह्याच्यामध्ये जे निवडून येणारे आहेत किंवा जे शासकीय सेवेत कामाला आहेत त्या सगळ्यांना मराठी ही बंधनकारकच असली पाहिजे. का हिंदीमध्ये बोलतात? कशासाठी हिंदीमध्ये बोलतात? इथे मराठी लोकं राहत नाहीत का? इथे मराठी लोकं बऱ्याच मोठ्या प्रमाणात, हा गैरसमज आहे फक्त की मीरा भाईंदरमध्ये मराठी टक्का कमी आहे असं मुळीच नाही आहे. मराठी टक्का पूर्वी जसा होता त्याच्यापेक्षा जास्तीचा मराठी टक्का इथे आहे. त्याच्यामुळे आमदार साहेबांना दोघांनाही, आजी आणि माजी, माजी नरेंद्र मेहताजी आणि आता जे आहेत त्या गीता मॅ जैन मॅडमजी, ह्या दोघांनाही मी विनंती करणार नाही. खरं तर एक मीरा भाईंदरची नागरिक म्हणून खडसावून बोलणारी मी व्यक्ती आहे की तुम्ही मराठी पहिले बोला, कारण तुम्ही हिंदीमध्ये जे काय बोललात त्यातला एकही शब्द आम्हाला कळलेला नाही आहे कत्तलखान्याचा. हे स्टंटबाजी वगैरे करता ठीक आहे, आता इलेक्शन आलेलं आहे त्याच्यामुळे दोघांनाही आपली खुर्ची सांभाळायची आहे, पण ती सांभाळताना मराठीचा विसर नाही पडला पाहिजे. आणि आता आमच्या मराठीला, आमच्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि म्हणून तुमचं प्रत्येक वक्तव्य हे मराठीतच असलं पाहिजे. तुमची हिंदी भाषा आम्हाला अजिबात समजत नाही आणि ज्या उत्तनचा विषय मांडला ना त्या उत्तनला सुद्धा मराठीच भाषा कळते.
तिकडचे जे आमचे कोळी बांधव आहेत किंवा जे मराठी आगरी गाववाले आहेत त्या सगळ्यांना मराठीच भाषा कळते, त्याच्यामुळे मराठीतूनच बोललं पाहिजे तुम्ही. तेव्हा मला असं वाटतं आज कमिशनर साहेबांनी हे डिक्लेअर केलं आहे की डी पी प्लॅन अजून जर तयार झाला नसेल तर हा कत्तलखाना मी रद्द करतो, पण जर डी पी प्लॅन तयार झाला तर मग तिथे कत्तलखाना होणार का, असा मुळात माझा प्रश्न आहे. आणि ह्या विषयावरती आता जे सत्तेत आहेत आमदार दोन्ही पक्षाचे, शिवसेनेचे आणि गीता जैन मॅडम, आता मला वाटत नाही कुठल्या पक्षामध्ये, कारण त्या प्रत्येक पक्षाचं नाव सोबत घेऊन चालतात, त्याच्यामुळे त्या कुठल्या पक्षात आहेत ते मी तरी नाही सांगू शकत, पण सध्या आहेत त्या आमदार. तर गीता जैन मॅडम आणि इकडचे सरनाईक साहेब जे शिवसेनेचे आहे, शिंदे गटाचे, आणि जे आता निवडून येणार असतील किंवा जे माजी आमदार होते, ह्या सगळ्यांनी याच्यावरती विचार केला पाहिजे की जेव्हा हा प्लॅन तयार होईल तेव्हा हा कत्तलखाना पुन्हा होणार का? कारण दोन वर्षापूर्वी वन फोर्टी सिक्समध्ये एका शाळेच्या जागेच्या आरक्षणावरती डम्पिंग ग्राउंड उभं करण्याचं षडयंत्र सुरू होतं. त्याच्यानंतर आता हल्लीच जिथे लोकं राहतात, म्हणजे ते का म्हणून केलं मला माहिती नाही, तिकडे सर्वधर्मीय दफनभूमी होणार होती, नंतर लोकांनी प्रचंड विरोध केल्याच्या नंतर ते रद्द केलं. मग हा विरोध करायची वेळ का येते? त्याच्या आधी तुम्ही मीरा भाईंदरच्या ज्या क्षेत्रामध्ये हे करताय तिथल्या लोकांची तुम्ही बोला याविषयी, त्यांचं मत काय आहे, कारण त्यांनी लाखो रुपये गुंतवून इथे आपली वास्तू उभारलेली आहे, त्यामुळे त्यांना विचारच, ते टॅक्स पेयर आहेत, इथे ते टॅक्स भरतात, म्हणून त्यांचा हक्क पहिला येतो. तुम्हाला त्यांना विचारात घ्यावंच लागणार आहे, त्यांचं मत तुम्हाला विचारात घ्यायचंच आहे. त्याच्यामुळे मला ह्याच्यावरती कमेंट्स यायला पाहिजेत, कारण हे मिराभाईंदर शहर आहे आणि हे महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्हासुद्धा महाराष्ट्रात येतो, त्याच्यामुळे मिराभाईंदरसुद्धा महाराष्ट्रातच आहे. ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव इथल्या सगळ्या नेत्यांनीसुद्धा ठेवली पाहिजे आणि इकडच्या सरकारी अधिकाऱ्यांनीसुद्धा ठेवली पाहिजे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.